हे बघा मित्रांनो, फ्रेश आहे आणि दगडानेच इथले मसाले वगैरे कुटले जातात. इथे किती सेलिब्रिटीचे फोटो लागले ते बघू शकता तुम्ही. अंकुश चौधरी आहे, वर्षा उसगावकर, आदित्य ठाकरे.
ते बघूनच डेंजर वाटतंय.
आत्ताच रेटिंग देऊन ठेवतो, रेटिंग. मित्रांनो, आपण आज अशा एका हॉटेलला आलो आहे की जे आपल्या चिपळूणमध्येच नव्हे तर पूर्ण रत्नागिरीमध्ये, महाराष्ट्रामध्ये, इवन बॉलिवूडमध्ये पण फेमस आहे. इथे एक नव्हे, दोन नव्हे तर चक्क शेकडो जे सेलिब्रिटीज आहेत ते इथे येऊन गेलेले आहेत आणि इथलं जेवण आहे ना ते सेलिब्रिटीजमध्ये खूप फेमस आहे. त्यासोबतच आपल्या महाराष्ट्राचे लाडके नेते राज ठाकरे साहेब हे देखील या हॉटेलचे खूप रेग्युलर कस्टमर आहेत आणि हे बरेचदा इथे येतात. तर त्याच आपण हॉटेलला आलो आहे ज्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल अभिषेक. तर मित्रांनो, जे बॉलिवूड सेलिब्रिटींचं आणि मराठी चित्रपटसृष्टीतल्या सर्व अभिनेत्यांचं फेमस हॉटेल आहे त्याची चव कशी असते ती बघूया आज. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये माझी बहीण लाडकी आहे जान्हवी, म्हणजे सुंदरतेची खानदान आणि ओव्हर ॲक्टिंगचं दुकान,
एक्टिंग की बादशाह कसम से।
आणि सोबतच कॅमेऱ्याच्या मागे ऑलवेज माझा भाऊ ज्याच्या कातील आहे दादा आणि डीबीच्या सगळ्या पोरी आहेत ज्याच्यावरती फिदा, तो म्हणजे आपला रितेश. तर मित्रांनो, बघूया आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्या या हॉटेलला चव कशी आहे, इथल्या कुठल्या डिश फेमस आहेत आणि आपल्याला आवडतात का. चला मित्रांनो, एक अभिषेक हॉटेलची मला खासियत काय, चांगली गोष्ट काय वाटली माहिती आहे काय, की कोकणामध्ये ज्या पद्धतीचं आपले दरवाजे वगैरे ते बघायत, एकदम सुंदर डिझाईनवाले दरवाजा आहे फ्रंट गेटलाच एकदम. आणि त्याच्या आतमध्ये बघितलं ना तर एक एका बाजूला साईबाबांचा हे आहे, मूर्ती आहे आणि दुसऱ्या बाजूला गणपतीची मूर्ती आहे गेटलाच अगदी. आणि हे बघा वरती डिझाईन बघा कसं आहे. चला मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की इथे हे काय साधं सुद्धा असं हॉटेल नाही आहे. हे हॉटेलचं रिझनच आहे इथे गर्दी असण्याचं, ते म्हणजे इथे सेलिब्रिटींचं आहे. हे बघा, इथे ऑब्झर्व केलं तर इथे किती सेलिब्रिटीचे फोटो लागले ते बघू शकता तुम्ही.
अंकुश चौधरी.
अंकुश चौधरी, अंकुश चौधरी आहे, वर्षा उसगावकर, आदित्य ठाकरे आणि कोण आहेत,
अं, तो पिक्चर कोणता?
प्रवीण तरडे.
मुळशी पॅटर्न.
हां, मुळशी पॅटर्नमधले प्रवीण तरडे आहेत. त्याच्यानंतर अजून कोण सेलिब्रिटी तुम्हाला सांगू शकतो,
बाळू मामा सिरियल मधले.
बाळमामा सिरियलमधले ॲक्टर आहेत. त्याच्यानंतर हे बघा राज ठाकरे, राज ठाकरे पण आहे तिथे.
सिंगर आहे ना अवधूत गुप्ते.
अवधूत गुप्ते आहे, ओमकार भोजने, ओमकार भोजने तर आपल्या चिपळूणचाच माणूस आहे.
आपला चिपळूणचाच आहे माणूस.
हां, असे आहेत. आणि अजून इकडे पण बघायला मिळतात. हे बघा इथले सेलिब्रिटीज, अशोक सराफ पण आले आहेत आणि निवेदिता सराफ पण आहे त्याच्यामध्ये.
यांचं नाव विसरले मी.
उदय सर.
हिला पहिला हाकलून दे.
आणि बघा, मेन म्हणजे सगळ्यात या हॉटेलचं जिथे पण तुम्ही पोस्टर बघाल ना, जिथे बॅनर बघाल, तिथे एक व्यक्ती कायम मी बघितला आहे, तो म्हणजे हे मच्छिंद्र कांबळे सर. आता त्याचं कारण काय आहे ना ते पण मला माहीत नाही आहे. आपण नक्कीच विचारूया दादांना की मच्छिंद्र कांबळे काय हे त्या सगळ्या याच्यामध्ये. तर मित्रांनो हे बघा, इथे वडे चांगले तळले जातात आणि मस्त साईज आहे वड्यांची. मोठे मोठे वडे तळतात ना तिथे. आणि कसले असतात वडे हे?
तांदळाची.
तांदळाचे, नुसते तांदूळ नाही, ज्वारी असते, डाळ असते,
तांदळाचे.
नुसत्या तांदळाचे नाही, बरेच काय काय असतात.
तीन तीन प्रकारची डाळ असते.
अच्छा, म्हणजे वेगवेगळे ग्रेन्स असतात त्याच्यामध्ये, वेगवेगळी पीठं असतात.
डाळी असतात, काळी मिरी असते,
नाही नाही, पीठ एकत्रच काढायचं, एकच पीठ
हां,
काळी मिरी असते, धणे असतात,
असतं, डाळी मिरी.
अच्छा,
डाळी असतात दोन प्रकारच्या, उडीद डाळ, चणा डाळ आणि धणे म्हटले ना, धणे म्हणून, आणि तांदूळ, ज्वारी असते, मेथी असते.
हां हां, धणे वगैरे, म्हणजे बरेच मसाले वगैरे त्याच्यामध्ये असतात म्हणून.
म्हणून लोकांना आवडत.
आणि किती म्हणजे आपले ते अंदाजे वडे किती जातात?
म्हणजे बऱ्यापैकी वाराला मांसाहारी वार असेल तर वडे चालतात.
वडे चांगले.
किती काय मोजत नाही ना, म्हणून मोजत नाही.
<laughs> हा, मोजणं नाही, मोजणं होऊ शकत नाही ना, मोजणं होऊ शकत नाही, एवढे गर्दी असते इकडे. हा, म्हणूनच.
जजमेंट आम्ही केलेले नाही अजून.
<laughs>
वडेच.
हा, म्हणजे वडे, तान, चपाती आणि भाकरी असते. ओके.
नाही, अकरा वाजता सुरू होतं, अकरा वाजता ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत.
हा, आणि मग संध्याकाळचं?
संध्याकाळचं साडेसात वाजता, सातला सुरू, अकरा बा साडे अकरा.
हा, साडेसात तर मग दहा साडे दहा वाजत असतील. किचनच्या एक्झॉस्ट फॅनचा आवाज इतका येत होता की व्हिडिओमध्ये आम्ही काय बोलतो हे ऐकायला येत नव्हतं. पण मित्रांनो, सर्वांशी बोलताना एक गोष्ट मात्र नक्की कळली की प्रत्येक माणूस आपलं काम अगदी प्रेमाने आणि निष्ठेने करतंय. मित्रांनो, एवढी गर्दी असताना सुद्धा इतक्या गतिमानरित्या या सर्व गोष्टी पुरवतात की मला ते बघून आश्चर्यच वाटलं. इतकी गरमी आणि कष्ट असून सुद्धा इथल्या प्रत्येक आचार्याच्या आणि कामगाराच्या चेहऱ्यावरती एक सुंदर हसू होतं. मित्रांनो, आपण बरेचदा हॉटेलची प्रशंसा त्याच्या मालकाकडे करतो, पण त्यामागे या कष्टकरी आणि मेहनती कामगारांची आणि आचार्यांची मेहनत असते. म्हणूनच मित्रांनो, यांच्या मेहनतीसाठी एक लाईक नक्की करा. एक गोष्ट मला आता समजली की अभिषेक हॉटेलचं जेवणाची चव म्हणजे चांगली काय आणि बेस्ट का लागते, त्याचं कारण बघा. हे बघा, आपण लहानपणी जे का ते वरवंट्या पाट्यावरती जसं वाटण केलं जायचं ना, तसंच हे दगडाचा वापर करून केलं जातं. हे बघा, दगड आहे आतमध्ये आणि दगडानेच इथले मसाले वगैरे कुटले जातात, म्हणून त्याचं रिझन आहे की एवढी चव लागते. हे बघा, इथे पण दगड आहे. भरपूर एकाच वेळी बनवला जातो, म्हणून तर एवढे मोठे मोठे मसाल्यांसाठी जे मशीन्स केलेले आहेत त्यांनी. मग हेच रिझन आहे की जर तुम्ही ऑथेंटिक गोष्टी ठेवल्यात ना, तर त्या ऑथेंटिक गोष्टींचा फायदा होतो तुम्हाला पण. वरवंट्या पाट्यावरती आपण जसं वाटतो तसंच वाटण लागत असेल, म्हणून तर याची चव पण चांगली लागते. चला बाहेर जाऊया.
मित्रांनो, आपण आलोय जवळपास साडेबाराला आणि आता अडीच वाजायला आलेत आहेत आणि वेटिंग एवढी आहे ना, हॉट आतमध्ये गर्दी भरपूरच आहे, पण बाहेर वेटिंग बघा, ती त्या बाजूला वेटिंग बघा किती आहे ते. इकडे वेटिंगला माणसं बसलीत आहेत आणि इकडे बघा त्या लाईनला पण उभे आहेत, ते सगळेजण वेटिंगलाच आहेत. हेच आहे की एवढी गर्दी आहे त्याचं कारणच आहे की इथे टेस्ट चांगली आहे म्हणून. तर आता बघूया, काहीतरी प्रयत्न करून जुगाड करून आपल्याला एक अरेंज करायचा प्रयत्न चालू आहे. तो झाला की आपण पण टेस्ट करू आणि बघूया इथली चौकशी आहे. तर मित्रांनो, फायनली आपल्या इतका वेळ वाट बघितल्याच्या नंतर डिश आलेले आहेत आणि बघून तरी खतरनाक वाटतात आहे. त्यातली पहिली डिश आहे ती म्हणजे आपली खेकडा थाळी, सेकंड डिश आहे ती म्हणजे मटन फ्राय थाळी आणि तिसरी आहे म्हणजे प्रॉन्स घेतलेत आपण. तर बघूया आपण टेस्ट करूया. पहिली सगळ्यात फेवरेट माझी म्हणजे ती खेकडा थाळी. हे बघा खेकडा, अख्खा खेकडा आहे,
बाबा.
अख्खा खेकडा. पहिलं भाकरी सोबत ट्राय करूया, भाकरी सोबत ट्राय करू ना.
खेकडावरती प्लेटच्या बाहेर.
माझं का फेवरेट आहे ना, एकदा टेस्ट करून बघितलं असतं तुला कळेल. खेकडा ते ठेचून जे मसाला केलेला ना, मस्त लागतो. हा घेऊ दे अजून एक बाईट. कमाल आहे, कमाल.
ते बघूनच डेंजर वाटते.
आताच रेटिंग देऊन ठेवतो, रेटिंग वरच्यापेक्षा पण वरचा दर्जा आहे. कमाल कमाल, वरच्यापेक्षा वरचा दर्जा आहे, बेस्ट. तरी पण ट्राय करूया आपण. खेकड्याचीच आहे. खेकडा चे आंगडे वगैरे असतात ना, ते ठेचून वगैरे असं करतात माहिती आहे ना, ठेचून रस्सा त्याचा तो केलेला आहे. थांबू शकत नाही.
आणि दुसरी डिश ट्राय करूया, ती म्हणजे ही आपली मट
आपली नाही, माझी.
खड्ड्यात जागा.
मटन फ्राय थाळी आहे. मटन फ्राय थाळी मस्त बघा, गरमागरम वडा.
तोंड बघ.
तुम्ही दोघांनी आहे ना हे खाऊन टाका.
चल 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 लवकर.
आता एक गोष्ट कळाली मला, हे लोकांमध्ये फेमस काय टेस्ट आहे बघ, टेस्ट बघ, टेस्ट
आम्हाला ह्याची तर बघू दे.
कमाल आहे, कमाल म्हणजे कमाल आहे अगदी.
आणि पण मला खेकडा नाही आवडत.
आजवर मित्रांनो मी ट्राय केले ना खेकडा थाळी, त्यातली आत्ताची सर्वात बेस्ट आहे. आपण घरी करतो ना, घरी चांगलं कुटून वगैरे आपल्या घरचे मसाले वापरून, तशी एकदम आहे. आणि चिकनचं म्हणाल तर मस्त फ्राय करून त्याच्यानंतर, सॉरी मटन आहे ना, ते मस्त फ्राय करून मसाल्यांमध्ये हे केलं ना मॅरिनेशन, कसं आहे रेटिंग. आता मी एक्झॅजरेट करतो असं वाटतंय, पण खरंच आहे. याची पण रेटिंग वरच्या वरच्यापेक्षा पण वरच्या दर्जाची आहे.
वरच्यापेक्षा
बेस्ट आहे, बेस्ट. आपण ट्राय करूया ह्याच्यासोबत पण. ह्याच्यासोबत बघा स्टॉक मटणचा रस्सा पण दिलाय आणि नॉर्मल रस्सा पण दिलाय. मस्त, कमाल आहे डेफिनेटली. आता मी दोनच डिश ट्राय केल्या तरी पण सांगतोय, रिव्ह्यूच्या आधीच सांगतोय की ह्या दोन डिश ट्राय करा नक्की, आलात तर नक्की ट्राय करा. म्हणजे दोन तास आम्ही थांबलो त्याचं एकदम चीज झाले.
चीज झालं.
नेक्स्ट प्रॉन्स पण आपण घेतले, ते पण टेस्ट करूया. थोडासा टँगी फ्लेवर आहे आणि स्पायसी, जबरदस्त स्पायसी, म्हणजे जसं कोकणी पाहिजे स्पायसी त्या पद्धतीचं आहे. खेकडा पण ना राईस बरोबर पण ट्राय करून बघूया.
मित्रांनो, भातासोबत पण भातासोबत पण कमाल आहे. डेफिनेटली इथे आलात ना, या दोन डिश मस्ट मस्ट आहेत, ते पण बेस्ट आहे. रेटिंग पण देऊन टाकतो. खेकडा थाळी आणि याची रेटिंग तर माहिती आहे, वरच्यापेक्षा पण वरचा दर्जा आणि त्याला पण वरचा दर्जा देईन मी. पण ह्या दोन डिश मॅचच नाही करत, अगदी टेस्ट भारी आहे. आणि मोस्टली माहिती आहे काय, खेकडा हा खेकडा डिश आहे ना ती खूप कॉम्प्लिकेटेड असते. कॉम्प्लिकेटेड कारण म्हणजे खेकडाचा पाय ठेचून वगैरे त्याचा रस्सा करायला लागतो, भरपूर खटपट आहे. म्हणून तर बरेच हॉटेलमध्ये खेकडा ठेवत नाहीत, पण इथे खेकडा आहे आहे तो आहे आणि चव पण भारी आहे, त्याच्यामुळे कमाल आहे, बेस्ट. आता आम्ही सगळ्या डिश आहेत त्या खातो, संपवतो आणि नंतर भेटतो. चला
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे.
तर मित्रांनो, आपण फायनली जेवण झालेलं आहे आणि मी फाय पहिला बाईट घेतला ना तेव्हाच मी या जेवणाची रेटिंग दिली आहे. दादा, तुझं पहिलं नाव सांग.
माझं नाव अभिषेक रवींद्र तटकरे.
आणि तुझ्याच नावावरती आहे ना?
माझ्याच नावावरती आहे आणि माझं हे थर्ड जनरेशन आहे हॉटेल लाईनमध्ये.
हां.
आणि मी चौदा हॉटेलला झाली बत्तीस वर्ष आणि मी हॉटेल लाईनमध्ये चौदा वर्ष,
किती वर्ष झाली आपल्या? चौदा वर्ष आहे. हां.
दोन हजार अकरापासून ते आता दोन हजार पंचवीसपर्यंत.
दोन प्रश्न फक्त मला. एक म्हणजे काय माहिती आहे काय की मच्छिंद्र कांबळे यांचा या हॉटेलशी काय संबंध आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे जर कोणाला यायचं असेल तर ॲड्रेस कोणता आहे तो सांगता.
अच्छा, अ, मच्छिंद्र काका म्हणजे आमचे बाबूजी, हे माझ्या आजोबांचे मित्र.
अच्छा. हां
बाबूजी नाटकमध्ये, नाटक सगळ्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे ह्या साईडला शो करायचे.
हां माहिती आहे म्हणजे.
ते आमच्या आजोबांना त्यांचा शो आवडायचा, तर ते तेव्हा शो बघायला जायचे. मग ते बघून बघून त्यांची मी मैत्री झाली. मैत्री झाल्यानंतर आमच्या घरी जेवायला यायला लागले. मग बाबांना असं झालं की आपण हॉटेल टाकूया. हॉटेल टाकल्यामुळे काकांना मालवणी असल्यामुळे, मालवणी हॉटेल टाकल्यामुळे काकांनाच ओपनिंगला बोलवले.
अच्छा, म्हणजे उद्घाटनाच्या दिवशी.
त्याच्यासाठी उद्घाटनाला काकांना बोलवलं. आणि काक मच्छिंद्र काका पण मालवणी असल्यामुळे आणि हॉटेल मालवणी असल्यामुळे काकांनाच ओपनिंगला बोलवलं.
कारण मित्रांनो, मी असं का विचारलं माहिती काय, तेव्हापासून आता त्यांचा म्हणजे अनफॉर्च्युनेटली ते नाही आहेत, पण तरी पण आजपर्यंत ब्रँड एम्बेसेडर तुमचे तेच आहेत ना, बरोबर ना?
हो हो ना, हो, शंभर टक्के.
हां. कायमस्वरूपी ज्यां यांचे बोर्ड वगैरे बिलबोर्ड्स वगैरे बघितलेत ना तर त्याच्यावरती मच्छिंद्र कांबळे सरच असतात.
हां, तर आणि दुसरा प्रश्न की इथे राहा यायचं कसं, कोणी यायचं असेल तर कोणाला विचारा?
हां, Chiplun मध्ये आल्यानंतर हॉटेल अभिषेक कोणालाही विचारा, कोणालाही विचारा, म्हणजे अगदी रस्त्याने सायकलवरनं जाणार असला, रिक्षावाला असला, कोणाला विचारा, तो सांगू शकतो.
हां,
किंवा गुगल आता ऑप्शन आहेच, गुगलवरती सर्च करून पण आपल्याला होऊन जाईल.
हो. तरी पण मित्रांनो, मी डेफिनेटली या ठिकाणचा ॲड्रेस आणि या ठिकाणचं गुगल लोकेशन आहे ना ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन आणि याचा गुगल मॅपचा लोकेशन पण देईन.
आणि अजून एक मी सांगतो, वेटिंग असते, गर्दी असते, त्याच्यामुळे थोडा सर्व्हिसला प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे जर कोणी स्पेशली जेवायला येणार असेल तर वेटिंग आणि गर्दीच्या टायमात अजिबात येऊ नका. असं.
संडेच्या दिवशी, आता मी संडेच्या दिवशी चाललो आहे, तर आम्हाला ऑलमोस्ट एक दीड तास गेला वेटिंगमुळे आणि आम्ही शूट पण करत होतो, त्याच्यामुळे थोडासा लेट झाला. पण हे दीड तास जो लेट झाला ना ते वर्थ होतं <laughs> अगदी, कारण चव अगदी बेस्ट आहे इथली.
Thank you, thank you.
तर डेफिनेटली इथे आलात ना तर मी ट्राय केलेली खेकडा थाळी आणि मटन फ्राय थाळी ही नक्की ट्राय करा. आणि या ठिकाणी कसं यायचं ते मी डेफिनेटली सगळं त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स वगैरे देईन. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.
Yes.